पैकी जरी लाख रुपये खर्च होत असेल मजुरीचा, तर ती मजुरी आम्ही घरी करतो स्वतः, त्याच्यामुळं आमचा तीच पगारच आमची समजतोय.
हा हा
असं आम्हाला वाटतं की दुसरा गडी ठेवला तरी आमच्या गोठ्यात राहणार नाही, इतकं काम करतो आम्ही तिघं बी.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हम्म.
फक्त एवढंच की आपल्याला कुठला आराम भेटत नाही आणि कुठला कार्यक्रम भेटत नाही.
आता तुम्ही ह्या दोन गोष्टी सांगितल्या, आराम आणि कार्यक्रम, तर मग यासाठी कधी जीव वैतागून जातो का तुमचा की कधी?
असं जर पहिल्यापासून रोजच्या रोज जर म्हणलं एक एक रुपयापासून हिसाब करायचं म्हणलं तर आपण ह्या धंद्यात नाही उभं राहू शकत.
हा
बरं, आज आपण चारा विकत आणणार आहे, मग त्या चाऱ्याचा विल्हेवाट कसा व्यवस्थित लागला पाहिजे ही कामगार बघणार नाही. जर मोठं शेट म्हणून करायचं म्हणलं की मी आज मोठा मालक आहे, तर त्याचा दूध व्यवसाय खरा नाही वाटत मला. एवढीशी फोडी वाटली ती दाबून बघायची, दाबून जर ती चमकली गाय तर समजायचं ती दुखते आणि ती लंपीचे आहे. माझं नाव नंदा आनंद अंबिके, मुक्काम माजेरी मध्ये राहत होते पहिले, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा.
तर चांगल्या सिमेंटच्या कालवडी तयार करायचा मागचा उद्देश काय आहे की बाहेरून जर गोठ्यातनी आपण एखाद्या गाई आणली तर आता आपल्या आज पाहुण्याकडे पण गाया नाहीत, पाहुण्याकडे 2-3 गाया होत्या त्या आपणच आणल्या.
हा.
बाजारात गाई आणायचं म्हणलं तर ती गॅरंटीड लागेल अशी काही गॅरंटी आहे का? नाही. आज आपण ह्या गोठ्यात सुद्धा बाहेरून असं वाटलं की आज 4-5 गाय दूध कमी झालंय, मी एखादी गाय टाकू, 1-2 गाया पण घेऊन बघितल्या, पण ती गाय तिचं पूर्ण व्यात बाहेरून आणलं की तिचं 5-6 महिने तर आजारातच जाते, कारण तिचं जागा नवीन जागेवर आलं की तिला जागा सेट करायला वेळ जातो. आणि आपण गाई काय घेतो, घेताना यायला झाल्यावर घेतो, पण तो एक चुकीचा समज आहे आपला.
हम्म. हा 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 हा
कारण ती आपल्या घरी आली की वेली, ज्यावेळेस तिचं दूध द्यायची वेळ असते तेव्हाच ती आजारात जाते.
बरोबर.
तिला आपलं पाणी पचन होत नाही, आपल्या पद्धतीचा चारा तिला पचन व्हायला वेळ लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
मग बाहेरून गाईच घ्यायचं नाही असं डोक्यात ठेवलं.
बर.
त्यामुळे घरची कालवड झाली ना, तिला एका टायमाला 2 लिटर पहिलं दूध द्यायचं, त्यातून जर ती दिवसाभरात हांबारली तर संध्याकाळी तिला 2.5 लिटर दूध द्यायचं.
हा. बर.
त्यातून पण तिला असं वाटलं की आपल्याला वाटलं की तिच्या पोटाला थोडी खळगी वाटते, मग 3 लिटर दूध द्यायचं दुसऱ्या दिवशी.
हा हा.
असं 3-3 लिटर ती जोपर्यंत खायला लागत नाही तोपर्यंत 3-3 2.5-3 लिटर दूध तिला एका टायमाला दिलं.
हा.
असं करत करत 3 महिन्यापर्यंत कालवडीला दूध पाजायचं.
बर बर. आणि आता त्या कालवडीच्या तुम्ही गाय बनवताय.
त्या कालवडीच्याच गाया बनवल्या.
बर बर. आज कसं बघताय तुम्ही, कारण मजुरी करत होता आणि त्यातून तुम्ही हा 20 गायांचा दुग्ध व्यवसाय उभा केलेला आहे, कसं वाटतंय?
आज कसं वाटतंय की कमीत कमीत आपण एवढं कष्ट केल्यासारखं आपला मालक हमाली सोडून घरी राहिले ना, त्याच्यातच आनंद वाटतो.
हा बरोबर. म्हणजे की शरीर चांगलं राहणं खूप महत्वाचं.
शरीर चांगलं राहणं खूप महत्वाचं.
बरोबर. आता दिवस दिनचर्या कशी चालते तुमची या व्यवसायाची?
दिवसा म्हणजे आपले सकाळी उठलं की पहिलं आम्ही गोट्यात गाया मोकळ्या सोडलेल्या असतात संध्याकाळी, ते सकाळी गाया बांधायच्या सगळ्या.
हम्म. हम्म.
मग एक जण निम्या अर्ध्या दारा चालू करत परत एक जणाने खुराक टाकून घ्यायचा.
हा.
खुराक टाकून झाला की सगळ्या दारा काढून घ्यायच्या.
हम्म.
मग ते दूध व्यवस्थित सगळं बाहेर कॅन्डात आणायचं उचलून.
हम्म.
मग चहा नाश्ता काय बघायचा, त्यानंतर खायला घालायला चालू करायचं.
हम्म.
खायला घालून झालं की मग आपण स्वयंपाकाच्या मागं लागायचं. मग ते आपलं बघतात दुसरं कुठं शेण काढ, कुठं गया धु, असं उद्योग करतात ते घरी राहून.
हा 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 बरोबर. तर आता कसं म्हणजे की किती लिटरच्या गाय आहेत?
तरी कमीत कमी तर आपल्याला 20च्या वरणीच गाय आहेत आपल्याकडे.
बर बर. आजार पण काय येतात का गायांना?
आजार पण म्हणजे असं वातावरणानुसार आजार होतातच.
हा.
कधी ताप येतात, कधी जुलाब, कधी साथ आले की जुलाब पण होतात, कधी शक्यतो लंपीचा आजार ही पण आमच्यात अनुभवलेला आहे, आलेला आहे.
हा. बर.
पण ती आपलं रोज लक्ष असल्यामुळं लगेच आपण डॉक्टरांना, म्हणजे पहिल्यांदा आला तेव्हा आपल्याला माहित नव्हतं, असं वाटलं की मोकळा गोठा होता ना, दावण नव्हती.
हम्म. हा.
मग असं वाटलं की ते डास वगैरे चावला असतील, मच्छर चावला असेल, रानात पाणी बिणी इकडला, असा समज झाला.
हा हा हा
त्यानंतर ती गाय लईच असं फडे फडे यायला लागले तिला.
हा हा
परत तिच्या डोळ्याच्या कडनी पण फोडे यायला लागले. एका तर कालवडीचा डोळाच पांढरा पांढरा दिसायला लागला. जाधव डॉक्टरांना बोलावलं, म्हणलं ही कसला आजार असावा, काय असेल याला.
हम्म.
तर डॉक्टर म्हणलं आता लंपीचा आजार नवीन आलाय, हे तेच लक्षण आहे. तर मग 3-4 दिवस त्या डॉक्टरांनी उपचार केलं, जे डोळ्यात ड्रॉप सोडायला दिलं गायांना. परत ते जखमा जर थोड्या थोड्या जा वाटत असेल तिथे ड्रॉप डेटॉलला धुवून ड्रॉप सोडायचं असं सांगितलं.
बर.
मग ते स्प्रे ही मारून चांगले केल्या काय.
हा.
पण परतच्या काळात जे 2 वर्षानंतर लंपीचा आजार आला त्यावेळेस एवढीशी फोडी वाटली, ती दाबून बघायची.
हम्म.
दाबून जर ती चमकली गाय तर समजायचं ते दुखते आणि ते लंपीचे आहे. संध्याकाळीच लगेच डॉक्टरला फोन करायचा. मग जरी 10 वाजले असले तरी डॉक्टर यायचं घरी, कारण ते त्यांच्या ड्युटीवर जायचं दिवसभर आणि संध्याकाळी घरी आल्यावर आपण कधी फोन केला तरी यायचं.
हा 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 हा. हा हा हा
त्यामुळे ते लंपीचा आजाराचा आम्हाला काय त्रास वाटला नाही त्या डॉक्टरांमुळे.
हा हा
आणि सिमेंट भरण्याचं कुठल्या क्वालिटीची गाय पाहिजे असं हे चेतन पवार डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून आपल्याला माहिती भेटली.
माहिती झाली.
हा, आणि तेच असतात ते सिमेंटचं काम तेच करतात.
बर बर. बर, पाण्याचं काय नियोजन असतंय तुमचं?
पाण्याचं आपलं बोर काढले, बोरचं पाणी टाकीत घेतो, टाकी भरतो आणि टाकी ती आपलं डायरेक्ट बॉल सिस्टीम बसवले, दावणीत टॉप बी बसवले.
हा. हा. बर.
त्यामुळे ती जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी पितात, जेव्हा पाहिजे तेव्हा खात्यात.
24 तास. हा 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 हा
आणि रात्रीची बाहेर सोडल्यानंतर ती बाहेर कुंड्या बिंड्या भरलेल्या असतात.
बरोबर.
ते आता जरा थंडीचं वातावरण आहे आणि मच्छरचं प्रमाण जास्त वाढतं, त्यामुळे कुंड्या भरल्या नाहीत.
हा.
मग ते 1-2 टोप प्यायला गावून रात्रीचं पाणी असं ठेवले साईडला.
हा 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 बरोबर. पण आता म्हणजे ज्याच्याकडे शेती आहे, जमीन आहे, तर अशा शेतकऱ्यांना पण आज दूध व्यवसाय परवडत नाही असं म्हणतात. तर आजच्या घडीला तुमची काय परिस्थिती आहे?
दूध व्यवसाय तसा जर मोठं शेट म्हणून करायचं म्हणलं की मी आज मोठा मालक आहे, तर त्याचा दूध व्यवसाय खरा नाही वाटत मला. जर तो स्वतः कष्ट करत असेल ना तर तो तरच ह्या धंद्यात सक्सेस होऊ शकतो.
हा.
म्हणजे आज जरी मला आम्हाला सांगतात की तुम्हाला लय लोड होतंय, तुम्ही एखादा बया ठेवा. बया काय काम करतो असं चर्मनच्या गोठ्यावर पण बघितलं, बयाचं काम असतं फक्त आयतं चारा आणून दिलेला कुटी करून घालायचं, शेण काढायचं, दारा काढायचं, खुराक द्यायचं, धुवायचं, बाकीचं काम बघत नाही ना. बरं आज आपण चारा विकत आणणार आहे, मग त्या चाऱ्याचा विल्हेवाट कसा व्यवस्थित लागला पाहिजे ही कामगार बघणार नाही, आपण स्वतः बघू शकतो की त्याला ती खराब होईल का, बुरशी लागल, वेस्ट जाईल, ह्याची काळजी आपण जास्त घेऊ शकतो, कामगार नाही घेऊ शकत.
हा हा बरोबर.
परत समजा आता गाई वेली, वेल्यानंतर ती गाई दूध किती देते, मग तिला खुराक किती दिला पाहिजे हे स्वतः आपण ठरवू शकतो, कामगार ठरवू शकत नाही. परत गाई गाभण राहिल्यानंतर तिला समजा तिसरा चौथा महिना लागलाय, पाचवा महिना लागलाय, मग तिला आटवायची पुढं, मग तिचा खुराक किती दिला पाहिजे हे स्वतः आपण करू शकतो. कामगाराला सांगितलं की तो तेवढंच 2 महिने गेलं तरी तेवढीच खुराक गोळी देणार असा माझा अंदाज वाटला मला.
हा
म्हणून मला वाटतं ते आपण हे जेवढं होईल तेवढं आपण स्वतः करायचं.
बरोबर. आरोग्याच्या काही गोष्टी घरी करताय का म्हणजे की
आरोग्याच्या गोष्टी घरी करणं म्हणजे गोचड दिसलं आपल्याला, गोचड वाटलं की जास्त प्रमाणात वाटलं की इंजेक्शन मारा, डॉक्टर बोलवतो.
हम्म, हम्म.
आणि मग नाहीतर मग नॉर्मल वाटलं की आपल्या गया धुल्या की ते मेडिकलमध्ये टिकटॉक भेटतं ते आणायचं, आणि पंपाचं आपला औषध मारायचा पंप असतो शेतीवर, ते कोणाकडून तरी आणायचं, आपलं तेवढ्यापुरतं फवारणी करायची, द्यायचं नेऊन द्यायचं माघार.
हा हा
काय आपल्याला शेती नाही गरज आहे का ठेवण्याची त्याला, असं.
हा हा हा
त्यामुळे हे दोन्ही महिन्यात केलं तरी चालतं, एवढं काय नाही की त्याला रोजच औषध फवारणी केली पाहिजे.
बरोबर. म्हणजे की कालवड संगोपनावरती पण तुम्ही जोर दिलेला आहे आणि गाई घरच्या कालवडीच्याच बनवताय.
हो, कालवडांना पण असं वाटलं ना बा, हे जर पोट सुटलंय नाहीतर ती पाणी जास्त पितीया, म्हणजे असं वाटलं तरी समजायचं की तिला जंताचं एक डोस देण्याचं गरजेचं आहे.
हा
मग बारीक आहे तोपर्यंत आपलं दुधावर वरती पातळ औषध आणतो आणि दुधाच्या नंतर गोळ्या देतो.
हा हा बरोबर. पण आता तुमच्या 5-6 गायी गेल्या म्हणजे आजारपणात.
आजारपणात गेल्या म्हणजे असं की आपल्याला त्या आजाराचा अनुभव नव्हता आणि आज डॉक्टर सकाळी येऊन गेलं तर ते परत व्हिजिटला येणार तेव्हाच येणार ना आपल्याकडं, कारण आपल्याकडे काय बांधील डॉक्टर नाहीत.
हा हम्म. हा
मग ते सेपरेट आपले आपण फोन केल्या केल्या हजर होतात.
हा
बरं मस्टडीज झाला गाईला, तर आज सकाळी मस्टडीज झालाय तिला, आता आपण धार काढताना फोन केला तर डॉक्टर येणार जाणार 2-3 वाजता दुपारी, तोपर्यंत गायची कास दगडागत सुजलेली असती, त्यातून पण ती कव्हर झाली नाही तर तिचा सड पण जाऊ शकतो ना.
हा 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 हा
असे पण एक गाईमध्ये भानगडी झाल्या, पण कसं तरी पण ती सड थोडा चालू होता एवढंच की आमचं नशीब म्हणायचं की ती 3 सडीचं नाव पडलं नाही तिला, फक्त सडातून दूध कमी येत होतं.
हा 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 हा
मग तिचं आपलं ते दूध गाळणं ही विषय व्हायला लागलं, मग आम्ही ठेवली नाही तिला, ऐकून टाकली.
बर बर. आता आज काय दर मिळतोय तुम्हाला दुधाला?
आज 29-30 रुपये दर भेटतो.
29-30 रुपये. आणि आजच्या घडीला ह्या दरानं तुम्हाला परवडतोय का धंदा?
आता तसं विचार केला तर आपण ज्या वेळेस Murghas केला 3500 रुपये पांडाने मका घेतली तर त्या मुरघासाला आपल्याला 5000 रुपये पांड पडायला गेला खर्च.
हा हा हा.
मुरघासाचा सगळं गाड्या टायल्यांचं भाडं, खड्ड्यात भरायला दाबायला JCB, ते 2 दिवस तिथं गेलं.
हम्म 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 हम्म
परत त्या चाऱ्याचा खर्च, मजुरी, हे सगळं करत करत आपल्याला 5000ला एक पांड पडायला गेला.
हम्म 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 हम्म
तर तेव्हा दर होता 34 ते 36 रुपये दर होता.
हम्म हम्म
त्या हिशोबाने आपण Murghas केला.
हम्म हम्म हम्म
पण आज अशी परिस्थिती झाली की ज्यावेळेस आटल्या होत्या गाया तेव्हा काय नव्हतं, आता गाया वेल्या त्या दुधाला दर नाही.
हम्म
आपल्याला तर Murghas त्यांना घालायची गरजेचंच आहे.
हम्म हम्म हम्म. मॅनेज होतंय का तुमचा आता ह्या दरात सगळा खर्च?
आता हा खर्च मॅनेज होतोय का नाही हे कधी काढणार आम्ही? ज्यावेळेस सुरुवात केली ना, आता ते Murghas घालायला सुरुवात केली तर तो Murghas संपल्यानंतर त्याचा मग त्याच्यावर गणित करणार की हे एवढ्या दिवस Murghas गेला आणि ह्या मुरघासात आपल्याला एवढं दूध भेटलं, मग ह्या दुधाचं एवढं पैसे झालं आणि ह्या मुरघासाचं एवढं एवढं पैसे झालं, ह्याच्यावर आम्ही त्याचा नंतर विचार करणार.
हम्म. बर बर, म्हणजे तुम्ही चालू परिस्थितीत बघतच नाही कुठला वेळेस.
नाही नाही नाही, असं जर पहिल्यापासून रोजच्या रोज जर म्हणलं एक एक रुपयापासून हिसाब करायचं म्हणलं तर आपण ह्या धंद्यात नाही उभं राहू शकत.
बर बर. हा हा हा.
कारण ते रोज कधी एक गाय आता कधी 10 लिटर दूध देते, कधी 12 पण देते, त्याच्यामुळं आपण एका दिवसासाठी नाही त्याचं नियोजन काढू शकत.
एक वर्षाचाच आराखडा तुम्ही काढताय.
हा एक वर्षाचाच आराखडा करतो.
बर बर बर. म्हणजे आज हा दुग्ध व्यवसाय करताय तर तुम्ही काय आव्हान काय वाटतात तुम्हाला या व्यवसायात?
जेव्हा ज्याचे असं नियोजन केलं पाहिजे हो. नियोजन जर असेल ना गोट्यात तर कायच अडचण वाटत नाही तशी.
हम्म हम्म हम्म
फक्त एवढंच की आपल्याला कुठला आराम भेटत नाही आणि कुठला कार्यक्रम भेटत नाही.
हम्म. आता तुम्ही ह्या दोन गोष्टी सांगितल्या, आराम आणि कार्यक्रम, तर मग यासाठी कधी जीव वैतागून जातो का तुमचा की कधी?
नाही काय मग हे बघत बघत सगळं बघायचं.
हा
कार्यक्रमाला जायचं असलं, समजा दुपारचा कार्यक्रम आहे ना, तर 12 वाजेपर्यंतच आपलं काम आटपायचं गोठ्यातलं, फास्ट फास्ट आवरायचं आणि पाहुण्यांच्या कार्यक्रमाला वेळ द्यायचाच, तास 2 तास का होईना पण जायचं, त्यांना आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे.
हा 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 हा. बर बर.
म्हणजे माणसं सांभाळली पाहिजेत,
हा हा हा. म्हणजे व्यवसाय तर करतोय पण लोक पण सांभाळले पाहिजे.
सांभाळली पाहिजे.
बरोबर. तर आज समाधान आहे का तुम्ही हा दुग्ध व्यवसाय करताय?
हो हो.
काय गृहिणींना काय सांगाल तुम्ही, ज्या चूल आणि मुलं एवढ्याच मर्यादित आहेत, तुमच्याकडे एक गुंठा जमीन नसताना तुम्ही एवढं
गृहिणींना तसं सांगायचं म्हणलं तर अशा बऱ्याच गृहिणी आहेत की त्यांना पण असं वाटतं की ही व्यवसाय करावा, पण गाडीचे बघा दोन्ही चाकं जर सेम असली, दोन्ही बैल एकसारखं असलं तर ती गाडी व्यवस्थित चालते.
हा.
जर एखादी स्त्री ज्या मनात असेल की मला हा व्यवसाय करायचा आणि तिचा नवरा जर तिला साथ देत नसेल तर ती काहीच करू शकत नाही ना.
हम्म हम्म हम्म
तिला मजुरी करण्याशिवाय पर्यायच नसतो, असा विषय. कारण एखाद्याला प्यायची सवय असते, कधी तर एखाद्याला कुठलं व्यसन असतं किंवा काय काय पण कारण असतात, किंवा एखाद्याला ते व्यवसायाचा कंटाळाच असतो, करूशी वाटत नाही, मजुरी करणार पण ती व्यवसाय करणार नाही.
हम्म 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 हम्म
अशा महिलांना पण ते नाही करता येत ना. मग
हम्म हम्म हम्म
मॅनेज करता येत नाही.
बरोबर बरोबर. तर आता हा
तर जर घरातल्या गडी माणसाचं जर ह्याला हे असेल ना आवड की बाबा ही करायचं, तर बाई माणूस कुठली बी असू द्या, त्याच्या पावलावर पाऊल देत ती चाललीच पाहिजे, केलंच पाहिजे त्याने.
सपोर्ट. हा हा हा
तर म्हणजे एकमेकाच्या विचाराने केलं तरच हा धंदा पुढे जाऊ शकतो, एकट्या अर्ध्याच्याने होत नाही.
हा. बरोबर.
आज आता आम्ही दोघं करतो तरी आम्हाला नाही चुराकलं तरी आता मुलगा नववीला आहे, तो पण शाळा बघत बघत आम्हाला मदत करतो. आता ही बॅगा भरताना पण तो आम्हाला मदत करत असतो.
हम्म.
एकटा म्हणलं तर एका एका बॅगची कुठे एकटा उचलून टाकतो टपाने, इतकं काम करतो.
बर.
एक म्हणजे असं आम्हाला वाटतं की दुसरा गडी ठेवला तरी आमच्या गोठ्यात राहणार नाही, इतकं काम करतो आम्ही तिघं बी गोठ्यातलं.
हा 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 हा. म्हणजे की गड्याला कुठलं जमणार नाही तुमच्या कष्टापुढं.
हा, हे एवढं करू शकत नाही कोणीच मजुरीचा माणूस, एवढं आम्ही स्वतः करतोय.
हा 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 हा. म्हणजे की परिस्थितीला दोन हात करताय आणि त्याच्यावरती विजय तुम्ही मिळवत चाललाय.
हा हो, मी तसं मी सांगू शकत नाही की त्या बी महिलांनी केलंच पाहिजे, की एक एक प्रत्येकाची कॅपॅसिटी असते हो करण्याची,
बरोबर. हा हा हा. बरोबर.
कष्ट करण्याची कॅपॅसिटी असेल तर ती करणार की, एकटी म्हटलं तरी महिला करणार.
हा हा
पण मी नाही सांगू शकत की आमच्या एवढ्या परिसरात की कुठलीच बाई स्वतः ट्रॅक्टर चालवल किंवा गाडी चालवल, ती स्वतः चारा तोडून आणल, असं मी नाही सांगू शकत.
हा. बरोबर. तुम्ही स्वतः ट्रॅक्टर चालवताय, तुम्ही सगळं वाहनं चालवताय आणि चारा घेऊन येताय.
सगळं. हो हो.
बरोबर. तर आता म्हणजे भविष्यातलं काय नियोजन आहे नंदाताई?
भविष्यातलं नियोजन म्हणजे आपल्याला जर आता मुलगा नववीला आहे, त्याचं पुढं शिक्षणातून जर कुठं नोकरीला लागलाच तर त्याच्या मार्क असं मार्क पडतील त्याच्यावर आहे ना, टक्केवारीवर नोकरी.
हा. हम्म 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 हम्म.
जर चांगली त्याच्या इच्छेने नोकरी लागली तर ठीक आहे, नाही तर मग आपलं डॉक्टर साईड बघायचं त्याला. ती जर डॉक्टर झाला तर आपला एक स्वतःचा घरचा डॉक्टर झाला तर हे जे आजाराने गया दगावल्यात हे दगावल्याला थांबवू शकल, असं स्वप्न पुढं, बाकी काही नाही.
हा हा हा. नक्की नक्की. म्हणजे की मुलाला वेटरनरी डॉक्टर बनवायचा आणि त्यातून दूध धंदा अजून चांगला करायचा.
हा, आता त्याला जरी आजाराबद्दल आपण एवढं सांगू शकतो की आज ही गाय खात नाही, मग तिचं टेम्परेचर चेक करायला पाहिजे, मग ते डॉक्टर येणार तेव्हा टेम्परेचर चेक करणार, तोपर्यंत ती गाय जास्त आजारी पडणार. हे जर वाचवलं घरच्या घरी तर आपण अजून पुढे जाईल, असा पुढचं स्वप्न आहे आपलं, दुसरं काय नाही.
बरोबर. तर नंदाताई, म्हणजे आता आपल्या गोट्यातलं दिवसाचं दूध किती आहे?
दिवसाचं दूध आज आहे की भरपूर, आज 250 लिटर दूध आहे की गोट्यात, पण वर्षभर 250 लिटर राहू शकत नाही.
हा हा.
आज गाया 10-15 गाया याल्या असल्या तर त्यांचं 4-5 महिन्यानंतर त्या गाभण राहिल्या की त्यांच्या पार्ट्या काळात त्यांना दूध कमी असतं, नंतरच त्यांचं 3 महिने आपल्याला अंगावर पसायचं असतं.
हम्म. हा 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 हा.
मग असा सरासरी जर काढायचं म्हणलं तर सरासरी आपल्याला लईच लई तर 70-80 लिटरचा रेंज किंवा 100 लिटरची रेंज रोज दिवसा राहिलीच पाहिजे वर्षाकाठी, व दिवसाला 100 लिटरची सरासरी राहिलीच पाहिजे.
हम्म. हा हा हा. म्हणजे की कमीत कमी 100 लिटर दूध तुमचं वर्षाकाठी पाहिजे. बर बर बर. म्हणजे की आज दुग्ध व्यवसाय करता एक एक गुंठा जमीन नाही, पडत्या दरात सुद्धा तुम्हाला दूध धंदा परवडतोय, कारण तुम्ही एक वर्षाचं गणित काढता, तुम्ही एका दिवसाचं गणित.
आणि परवडतो ह्याचं कारण म्हणजे जे मुरघासाला खर्च होतो ना ती खर्च आम्ही बऱ्यापैकी जरी लाख रुपये खर्च होत असेल मजुरीचा, तर ती मजुरी आम्ही घरी करतोय स्वतः. त्याच्यामुळं आमचा तीच पगारच आम्ही समजतोय.
हा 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 हा
त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की आपल्याला परवडते.
हा हा
म्हणजे कष्ट करतोय जीवापाड म्हणून परवडते.
हा.
मग बाकी ते असं मी दुसऱ्यांबद्दल नाही सांगू शकत की तुम्हाला काय झालं परवडायला म्हणून, असं नाही ना म्हणू शकत आपण.
हा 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 बरोबर बरोबर. म्हणजे की कष्टाच्या जीवावरती तुम्ही हा रेटलाय व्यवसाय आणि आज यशस्वी केलाय.
हा, हो.
तर नक्कीच नंदाताई, तुम्ही जो काय हा व्यवसाय करताय, एक तरुण गृहिणींसाठी एक खूप मोठा आदर्श आहे आपला. आणि शून्यातून म्हणजे की मोलमजुरी करत होता, त्यातून एका गायीतून तुम्ही 19 गायी तयार केल्या आणि स्वतः एकही गुंठा जमीन नसताना दुग्ध व्यवसाय सफल केला. खरंच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या या कष्टाला ईश्वरचरणी आम्ही अशीच प्रार्थना करू की अजून भरभरून साथ देऊ आणि हा व्यवसाय अजून 10 पटीनं वाढो, आपल्याला चांगल्या जागेवरती जमीन मिळो, अशी आपण आशा व्यक्त करतो आम्ही शेतकरी मित्र. आणि आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील या व्यवसायासाठी भविष्यात आपल्याला. आपण जो अनमोल वेळ दिला, अनमोल मुलाखत दिली, त्याबद्दल मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आपल्या AshtaDeep Creations या युट्यूब चॅनलच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.